महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं आहे. जवळपास एक महिन्यापासून हे आंदोलन सुरू आहे. सरकारनं जर आमचा निर्णय लवकर घेतला नाही तर ठिय्या आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रतेची सुनावणी आज होणार आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांना 10 जानेवारीपर्यंत द्यायचा आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अपात्रतेचा निर्णय 31 जानेवारीला घेण्याचं आव्हान विधानसभा अध्यक्षांपुढे असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. शिर्डीमध्ये बुधवारपासून या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. काल राष्ट्रवादीच्या अधिवेशनाच्या वेळी रोहित पवार उपस्थित नसल्यानं चर्चांना उधाण आलं होतं. मात्र रोहित पवार उपस्थित नव्हते. मात्र आज अधिवेशनात रोहित पवार उपस्थित राहण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये आज काँग्रेसची महत्त्वाची बैठक होणार आहे. सकाळी 11 वाजता बैठकीला सुरुवात होणार आहे आणि या बैठकीसाठी राज्यातून nana patole आणि बाळासाहेब थोरात उपस्थित असतील. या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. पुण्यामध्ये आज राज्य मागासवर्ग आयोगाची बैठक होणार आहे. सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात होईल. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे आणि आरक्षण सर्वेक्षणाच्या कामकाजाचा आढावा या बैठकीमध्ये घेण्यात येण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने राज्य मागासवर्गीय आयोगातर्फे राबवली जाणारी सर्वेक्षण मोहीम वेळेमध्ये पूर्ण करण्याबाबतचे निर्देश राज्याचे महसूल मंत्री radhakrishna vikhe patil यांनी सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. या सर्वेक्षणासाठी 7 दिवसांची विशेष मोहीम राबवली जाणार आहे. पुणे येथील गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेच्या माध्यमातून यासाठी एक ॲप्लिकेशन तयार करण्यात आलेलं आहे. धनगर आरक्षणाबाबत उच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणी होणार आहे. राज्यातील धनगर समाजाला अनुसूचित जमातींमध्ये समाविष्ट करण्याची धनगर समाजाची मागणी आहे. तर शासन दरबारी धनगड अशी नोंद असून राज्यातील धनगर हे धनगड नसून धनगर आहेत, त्यामुळे धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी या याचिकेमध्ये करण्यात आली आहे. जात प्रमाणपत्र आणि त्याच्या पडताळणीसाठी आजपर्यंत 11 दस्तावेजांमधून पुरावा सादर करता येत होता. आता त्यात नव्या 12 प्रकारच्या दस्तावेजांच्या पर्यायांची भर पडणार आहे आणि त्यामुळे नागरिकांना 23 दस्तावेजांमधून एकाची निवड करता येईल. sharad pawar गटाचे आमदार jitendra awhad यांनी प्रभू श्रीराम यांच्या संदर्भात वादग्रस्त विधान केलंय. प्रभू श्रीराम हे शाकाहारी नसून मांसाहारी होते असं आव्हाड म्हटलेत. जंगलात राहून कुणी शाकाहारी राहील का असंही ते म्हटलेत. jitendra आव्हाडांनी केलेल्या वक्तव्यावर आदित्य ठाकरेंनी त्यांना घरचा आहेर दिलाय. असे वाद व्हायलाच नको, देवदेवतांवरून वाद झालेच नाही पाहिजेत. आपण वाद घालत बसणार की भविष्याचा विचार करणार असा सवाल आदित्य ठाकरेंनी केलाय. मुख्यमंत्री आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांची बैठक निष्फळ ठरलेली आहे. anganwadi sevika आपल्या मागण्यांवर ठाम असून संप सुरू ठेवण्याचा निर्धार अंगणवाडी सेविकांनी घेतलेला आहे. तर मानधनवाढ, दरमहा पेन्शन आणि ग्रॅच्युटीचा निर्णय झाल्याशिवाय माघार घेणार नाही असा इशारा देण्यात आलाय.
लोकसभेच्या जागा वाटपावरून चर्चेमध्ये असलेली मावळ लोकसभा जागा वाटपाआधीच्या भाजपनं या जागेवर दावा ठोकत कंबर कसले आहे. महायुतीच्या सरकारमध्ये असलेले शिंदे गटातील विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आहेत, मात्र तरी भाजपनं देखील तयारी केल्याचं चित्र मावळमध्ये दिसून येत आहे. बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. तालुका प्रमुख अनंता दिवाने यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानं ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी जळगाव पालिकेनं एक अनोखा उपक्रम हाती घेतलेला आहे. दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी पालिकेतील कर्मचारी प्रदूषण विरहित वाहनांचा वापर करत पालिकेमध्ये येऊन नो व्हेकल डे साजरा करतात. शिवसेनेनं आगामी लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसंकल्प अभियानाला मावळ लोकसभेतून सुरुवात होणार आहे आणि येत्या शनिवारी किवळे गुप्त मैदान येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शन मेळावा होणार असल्यानं या मैदानाचं सपाटीकरण करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. अंबादास दानवे त्यांच्या मुलाच्या हळदीच्या कार्यक्रमात मनसोक्त थिरकताना दिसले. त्यांना हळदीच्या गाण्यांवर नाचण्याचा मोह काही आवरता आला नाही आणि त्यांच्या मुलाचा विवाह सोहळा 80 एकर परिसरात संपन्न होणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव स्थानिक नगरपंचायतीच्या वतीनं मालमत्ता कर आकारणी नव्यानं प्रस्तावित करण्यात आलेली आहे. या मालमत्ता कर वाढीविरोधात शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. शासकीय कार्यालय, शाळा, रुग्णालय, औषधांची दुकानं वगळता सर्व व्यावसायिक प्रतिष्ठानं बंद ठेवण्यात आली होती. धाराशिवमधील वाड्यावस्त्यांवर राहणाऱ्या भटक्या विमुक्त समाजातील लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं मतदान कार्ड असेल, रेशन कार्ड हे वाड्यावर जाऊन वाटप करण्यात येत आहे आणि जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. धाराशिव शहरातील ज्योतिक्रांती मल्टीस्टेट बँकेवरील दरोड्याचा उलगडा करण्यात आलेला आहे आणि धाराशिव पोलिसांना यामध्ये अखेर यश आले. दरोड्याचा मास्टरमाइंड रमेश दीक्षित याच्यासह 3 जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. मालवणीमध्ये राहणाऱ्या एका महिलेला प्रेमाचं आणि लग्नाचं आमिष दाखवून विशाल गांधी नावाच्या माणसानं तिची फसवणूक केली. यावेळी त्या महिलेकडून त्यानं 5 लाख रक्कम तसंच 90 तोळे सोनं घेतल्याचा आरोप आहे. या संदर्भात मालवणी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. नाविकसित क्षेत्रात परवडणाऱ्या घरांच्या प्रकल्पांसाठी विशेष विकसित क्षेत्र निर्माण करण्याची योजना राज्य शासनानंच रद्द केलेली आहे. मात्र नाविकसित क्षेत्रामध्ये असलेल्या झोपडपट्टी पुनर्विकासालाच परवानगी दिली जाणार आहे आणि ही अधिसूचना अंतिम झाल्यानंतर नाविकसित क्षेत्रात असलेल्या झोपड्यांच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या 5311 घरांची लॉटरी काढण्यास प्राधिकरणाला अद्याप मुहूर्त मिळालेला नाहीये. प्रशासकीय कारणास्तव 13 डिसेंबर रोजी होणारी लॉटरी पुढे ढकलण्याचा निर्णय म्हाडानं घेतला होता. आज म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीत लॉटरीची तारीख निश्चित होईल अशी माहिती मिळते.
पुणेकरांच्या खिशाला नवीन वर्षातच झळ बसलेली आहे. नवीन वर्षात ओला आणि उबरचा प्रवास महागलाय. सीएनजी दरामध्ये सध्या वाढ झाली नसल्यामुळे काळ्या पिवळ्या टॅक्सीचा एप्रिलमधील दर बदलण्यात आलेला नाही आणि त्यामुळे पुणेकरांचा प्रवास आता महागणार आहे. संजय गांधी उद्यानातील पर्यटन आणि फेरफटका महागलेला आहे. प्रौढांसाठी 84 ऐवजी आता 50 रुपयांचा दर निश्चित करण्यात आलेला आहे, तर मुलांसाठी 45 ऐवजी 50 रुपयांचा दर निश्चित केला आहे. पश्चिम रेल्वेवरील 6 लोकल फेऱ्यांच्या वेळेमध्ये 4 जानेवारीपासून बदल केलेला आहे आणि या लोकलच्या वेळेमध्ये काही मिनिटांचा बदल केला असून प्रवाशांना नेहमीची लोकल पकडण्यासाठी पुन्हा वेळेचं गणित बसवावं लागणार आहे. राज्यामध्ये कोरोनानं पुन्हा डोकं वर काढल्यानंतर आता पुन्हा मास्कच्या विक्रीमध्ये वाढ होताना दिसते. गेल्या 15 दिवसात 900 पेक्षा जास्त रुग्ण आढळल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्यामुळे काळजीच्या हेतूनं नागरिकांचा 3 लेअरचा मास्क खरेदी करण्याकडे जास्तीचा कल आहे. भारतात गेल्या 14 वर्षात देशातील विमान प्रवाशांच्या संख्येनं आजवरचा सर्वोच्च उच्चांक गाठलेला आहे. गेल्या वर्षी म्हणजेच 2023 मध्ये तब्बल 15 कोटी 20 लाख लोकांनी विमान प्रवास केल्याची माहिती आहे. मुंबई महापालिकेकडून अंधेरी येथील गोखले पुलाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. हे काम वेगानं आणि नीटनेटकं व्हावं यासाठी पश्चिम रेल्वेनं लोकलच्या वेळेमध्ये बदल केलेले आहेत. शिवाय लोकल रद्द करण्याचा निर्णय देखील रेल्वे प्रशासनानं घेतला असून लोकलच्या या बदलत्या वेळापत्रकाचा फटका प्रवाशांना बसणार आहे. पालिकेकडून वाजत गाजत सुरू करण्यात आलेल्या मुंबईच्या सौंदर्यीकरणाचा आता बोजवारा उडालेला आहे. सौंदर्यीकरणाचं काम मार्च 2023 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित असताना आतापर्यंत 80% काम पूर्ण झालंय आणि या दरम्यान या कामांवर केलेल्या 750 कोटी रुपयांचा चुराडा झालाय. राज्यात कोरोनाचे नवीन रुग्ण सापडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये बुधवारी राज्यात एकूण 138 नवीन रुग्णांची नोंद करण्यात आलेली आहे आणि त्यातील 20 रुग्ण हे मुंबई शहरातील आहेत आणि त्यामुळे राज्यात 862 आणि मुंबईमध्ये 138 कोरोनाचे सक्रिय रुग्ण आहेत. भारतासाठी कॅन्सरचा आजार गंभीर धोका बनत चाललाय. भारतामध्ये तब्बल 9.3 लाख जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कॅन्सरनं मृत्यू होण्यात भारत आशियातील दुसऱ्या क्रमांकावर आहे. जालन्यामध्ये केवळ 10 रुपयांसाठी एका चायनीज सेंटरवाल्या दुकानावर चाकून हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. 60 रुपयांचं बिल झालं असताना 50 रुपयेच देत असल्यानं किरकोळ वाद झाला आणि त्यातून तरुणानं चाकू भोसकला. जखमीची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये राज्यभरातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे एक बैठक पार पडली. या बैठकीला अकोला महापालिका आयुक्त उपस्थित होत्या. यावेळी महापालिका स्तरावर शहरातील मराठा समाज बांधवांचं सर्वेक्षण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीत दिले.
manoj jarange patil हे आजपासून गोदाकाठच्या 123 गावांच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या दौऱ्याचा हा 6वा टप्पा आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांनी गोदाकाठच्या 123 गावांना घेऊन लढा उभा केलाय. लोकसंख्येचा घनतेचा विभाग असलेल्या के पूर्व विभागाच्या विभाजनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. नवीन कार्यालयासाठी 22 नवीन पदं निर्माण करावी लागणार आहेत. वॉर्डाच्या विभाजनाची प्रक्रिया 60 ते 70% पूर्ण झाली असून लवकरच प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 2 नवीन वॉर्ड घोषित करण्यात येतील आणि त्यामुळे आता मुंबईतील वॉर्डांची एकूण संख्या 26 होणार आहे. सुमारे 21,200 कोटी रुपये खर्चाच्या आणि 22 किलोमीटर लांबीच्या बहुचर्चित शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवरून एकेरी प्रवासासाठी हलक्या वाहनांना तब्बल 500 रुपये तर मोठ्या वाहनांना 800 पासून 3000 रुपयांपर्यंत टोल भरावा लागण्याची शक्यता आहे. यावर आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. अन्य महामार्गाच्या तुलनेमध्ये हा दर कमी असल्याचा दावा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं केलेला आहे. मुंबईतील पहिली वहिली भुयारी मेट्रो म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मेट्रो 3च्या आजूबाजूच्या परिसरात कुठल्याही प्रकारचं बांधकाम करायचं असल्यास MMRCLची परवानगी घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. बांधकामामुळे भुयारी मार्गाला धोका पोहोचू नये यासाठी या मार्गिकेच्या 50 मीटर परिसरात बांधकाम करण्यापूर्वी यापुढे परवानगी घेण्याचं आवाहन मेट्रोकडून करण्यात आलंय. मावळच्या सुवर्णकन्येनं 7 समुद्रापार भारताचा तिरंगा फडकवलेला आहे. नेपाळमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय थाय बॉक्सिंग स्पर्धेमध्ये मावळ तालुक्यातील वारू गावातील कन्या तृप्ती निमळे हिनं सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. तिनं अनेक स्पर्धांमध्ये तब्बल 69 पदकं मिळवलेली आहेत. कृषी आधारित शेतमालाला थेट बाजारपेठ मिळवून देण्यासाठी 29 जानेवारीला विशेष बैठक आयोजित केली जाणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबत माहिती दिली. चंद्रपुरातील कृषी महोत्सवात ते बोलत होते. चंद्रपुरातील कृषी महोत्सवाला वनमंत्री sudhir mungantiwar देखील उपस्थित होते. वन्यजीवांच्या त्रासापासून मुक्तीसाठी कुंपण योजनेची घोषणा मुनगंटीवार यांनी केली. शेतकऱ्यांना 90% अनुदान या कुंपण योजनेमध्ये दिलं जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चंद्रपुरात झालेल्या कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमात आमदार किशोर जोरगेवार यांची नाराजी दिसून आली. कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव असूनही भाषण करण्याची संधी न दिल्यामुळे जोरगेवार संतापले. भाषणाची संधी देणार असाल तरच निमंत्रण पत्रिकेत नाव टाका असं म्हणत आमदार जोरगेवार यांनी नाराजी व्यक्त केली. पुणे शहर भारतीय जनता पार्टीचे मध्यवर्ती कार्यालय म्हात्रे पुलाजवळील डीपी रस्त्यावर स्थलांतरित करण्यात आलं असल्याची माहिती पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी दिलेली आहे. नूतन कार्यालयामध्ये एक मोठं सभागृह, अध्यक्ष दालन आणि पदाधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र दालनं तसंच कॉन्फरन्स रूम आणि वॉर रूम अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अयोध्येहून आलेल्या अक्षता कलशाचं अकोल्यातील पातूर येथे आगमन झालं. टाळ मृदुंगाच्या गजरात पातूर नगरीतून अक्षता कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. दरम्यान पातूर येथील प्रत्येक घरामध्ये अक्षता देऊन 22 जानेवारीला होणाऱ्या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात येणार आहे.
गेल्या 2 दिवसांपासून जळगाव जिल्ह्यातील पेट्रोल पंपावरील पेट्रोल डिझेलचा साठा संपला होता, त्यामुळे जवळपास 200हून अधिक पेट्रोल पंप बंद होते. मात्र आज तिसऱ्या दिवशी मनमाड येथून पेट्रोल डिझेलचे टँकर जळगाव जिल्ह्यामध्ये दाखल झाल्यानं पेट्रोल पंप पुन्हा सुरू झालेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील रुईवाई येथील शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि त्यामुळे हैराण झालेल्या कुणाल जतकर या शेतकऱ्यानं मुख्यमंत्र्यांना रक्तानं पत्र लिहित मदतीची याचना केलेली आहे. आव्हाडांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राजकीय वाद पेटलाय. जितेंद्र आव्हाडांच्या घरासमोर ajit pawar गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. रामाचा फोटो हातात घेत निषेध नोंदवण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या विधानावर आता संतप्त प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. नाशिकच्या काळाराम मंदिराचे पुजारी महंत सुधीरदास पुजारी यांनी आव्हाडांच्या वक्तव्याचा निषेध केला. राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होते. उद्याच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांसंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. दक्षिण मुंबईतील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शाखा, उपशाखा आणि पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे खासदार अरविंद सावंत यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर धक्का बसलाय. राज्यात एकीकडे मराठा आरक्षणावरून वातावरण तापलेलं असताना दुसरीकडे ओबीसी आरक्षणाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे आणि या याचिकेवर 7 फेब्रुवारीला मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर सुनावणी निश्चित करण्यात आली आहे. नवी मुंबईतील उलवेमध्ये सिडकोच्या अधिकाऱ्याला जमावानं घेराव घातला. सिडकोच्या अतिक्रमण विरोधी विभागाच्या अधिकाऱ्यानं शगुन चौकात लावलेला भगवा ध्वज हटवला आणि त्यानंतर हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घालत जोरदार घोषणाबाजी केली. बीड शहरातील अंकुशनगर भागातील महिला बचत गटांनी सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. प्रत्येक घराघरामध्ये सावित्रीबाई फुले यांचे विचार पोहोचवण्याचा संकल्प बचत गटाच्या वतीनं करण्यात आला. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शुभारंभ सोहळा पुण्यामध्ये 5 जानेवारीला पार पडणार आहे आणि या सोहळ्यानिमित्त शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. दरम्यान या सोहळ्याच्या नियोजनाचा आढावा जिल्हा आणि महापालिका प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आला. सरपण गोळा करण्यासाठी जंगलात गेलेल्या महिलेवर वाघानं हल्ला केल्याची घटना गडचिरोलीच्या वाकडी जंगल परिसरात घडलेली आहे. या हल्ल्यामध्ये महिलेचा मृत्यू झाला असून मंगलबाई रोहनकर असं या महिलेचं नाव आहे. यासोबतच इतरही